खूप चांगली झाली आहे, खूप पवित्र झाली आहे, धमाल झाली आहे. आमच्या मुलांनी इथे गाणी सादर केली आणि उत्तम उत्तम गाणी त्यांची आता महाराष्ट्र ऐकणार आहे. त्याची उत्सुकता जेवढी महाराष्ट्राला तेवढीच आम्हालाही आहे की आता या मुलांचं भवितव्य हे तुमच्या हातात आहे आणि इथून पुढे मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद पर्व तिसरं दर शनिवारी रविवारी रात्री 9 वाजता तुमच्या भेटीला येणार आहे. आणि आमचे हे 6 छोटे उस्ताद आज इथे परफॉर्म करत आहेत, हे दिसत आहे तुम्हाला, पण 12 आहेत आणि ते 12 कसं परफॉर्म करतायत त्यांची गाणी ऐका आणि आम्हाला नक्की कळवा.
या पर्वाची गंमत मला अजून एक वाटते आहे की जेव्हा जेव्हा मी किंवा आदर्श किंवा वैशाली या पर्वाचं जेव्हा नाव घेतो तेव्हा मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद पर्व 30 रे असं नाव घ्यायला लागतं आम्हाला. पण आधी आम्हाला 30 म्हणावं लागतं, मग आम्ही रे म्हणतो.
<laughs>
जसा रे तर इव्हन सुरात सात सुरात पण आहे, तसा आमच्या या पर्वात सुद्धा आहे.
येस,
कळलं? पण 30 आम्ही पहिल्यांदा म्हणतो हे आणि आमच्या तोंडून निघतं, हे परमेश्वराने काढलेलं आहे. त्यामुळे तोही दिवस येणार की ज्या दिवशी आमच्या तोंडून हे निघणार पुन्हा एकदा, फक्त तेव्हा रे नसणार.
छोट्या मुलांसोबत काम करताना काय चॅलेंज वाटतं तुम्हाला? तो अनुभव कसा होता? लहान होता तुम्ही दोघेही.
आम्ही लहान असतोच असतो, म्हणजे आमच्याबरोबर
सगळ्यात लहान सर असतात हा. म्हणजे मुलं तुम्हाला सांगतील हळूहळू, पण त्यांना थोडासा एक प्रचिती आलेली आहे, थोडीशी एक प्रत्यय आलेला आहे की सर किती मजा करतात, किती धमाल करतात. तर मला असं वाटतं की सगळ्यात लहान इथे सर आहेत.
मजा येते लहान मुलांच्या बरोबर. त्यांचा तो निरागसपणा, त्यांचा ते कधी कधी काही काही गोष्टी बोलून जातात अशा, नंतर त्यांना घरी येतात, अरे आम्ही काय बोललो वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी गंमत आहे. आणि ह्याच्याहून जास्त प्युअर काय मिळणार तुम्हाला, नाही का? जशी ही मुलं आहेत इथे तुम्हाला जशी दिसतात त्या मंचावर सुद्धा तशीच आहेत. त्यातले कुठेही त्याच्यामध्ये असं बनावटगिरी किंवा काहीही नाही. त्यांच्या या वयामध्ये काय करणार? त्यामुळे आम्हाला प्युरेस्ट फॉर्म ऑफ आर्ट अनुभवता येतो आणि त्यांनी नेहमी असंच राहावं अशी आमची इच्छा पण आहे आणि आमचा आशीर्वाद सुद्धा आहे. पण फक्त मेहनत करा, चिकाटी. फक्त एकदा चांगले मार्क्स मिळाले म्हणजे काय आता आपल्याला नेहमीच मिळणार असं नसतं. आपल्याला मेहनत करायला पाहिजे. काय मोठे बोलतायत, आदर्श दादा काय बोलतो, वैशालीताई काय बोलते, याच्याकडे लक्ष द्या आणि त्या सगळ्या गोष्टी आत्मसात करा आणि इम्प्लिमेंट करा. कळलं? तू खूप मस्ती करतेस असं ऐकलं.
हो, दिसते सगळ्यात छोटी पण सगळ्यात मस्तीखोरी वाटते आम्हाला. आता हळूहळू सगळ्यांचे रंग आता दिसायला लागतील मला असं वाटतं.
काय
आदर्श, मगाशी जेव्हा तू गात होतास तेव्हा आजोबांचं गाणं गायलंस आणि आम्हालाही आजोबांची आठवण आली तुझ्या. आणि विठ्ठलाची वारी आजोबांच्या गाण्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. या निमित्ताने तुझ्याकडनं आम्हाला आजोबांची आठवण ऐकायला आवडेल किंवा आजोबांशी नातं म्हणजे काहीतरी आठवण ऐकायला आवडेल आजोबांशी.
आठवणी खूप आहेत, असं सांगता येणार नाही. आजोबा.